पिंपळनेर येथे विधी सेवा महाशिबीर व शासकीय योजनांचा महामेळावा संपन्न. गरजू व पात्र व्यक्तींनी शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एच. जी. मेहेरे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे व जिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज पिंपळनेर, तालुका साक्री येथे शासकीय योजनांच्या महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एच. जी. मेहेरे, प्रमुख जिल्हा सत्र व न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्रीमती माधुरी आनंद, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती संदीप स्वामी, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर साक्री निलेश पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, जिल्हा सरकारी वकील डी. वाय. तवर, तालुका वकील संघाचे अध्यक्ष योगेश कासार यांच्यासह वकील, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यायमूर्ती एम. जी. मेहेरे म्हणाले, शासनाने समाजाच्या कल्याणासाठी मोठ्या प्रमाणावर विविध योजना अंमलात आणल्या आहेत. त्याचा लाभ गरजू व पात्र व्यक्तींनी घ्यावा. विधी सेवा प्राधिकरणामार्फत अनेक योजना राबविण्यात येतात. देश पातळीवर सामाजिक सुरक्षा व मुख्य प्रवाहापासून दुर्लक्षित आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम या मेळाव्याच्या माध्यमातून करावयाचे आहे. ग्रामीण भागातील लोक हे शहरी भागातील लोकांपेक्षा जास्त जागृत असतात, परंतु त्यांना योजनांची माहिती नसते. त्यामुळे अशा मेळाव्यांचा त्यांना निश्चितच उपयोग होईल, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका वकील संघाचे अध्यक्ष योगेश कासार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती स्वामी यांनी केले, तर सूत्रसंचलन पूनम बेडसे यांनी केले. या विधी सेवा व शासकीय योजनांच्या महामेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आंबा लागवड कार्यारंभ आदेश, संजय गांधी निराधार योजना अनुदान, मोफत गणवेश वाटप, वैयक्तिक गुरांचा गोठा कार्यारंभ आदेश, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, शबरी आवास घरकुल योजना, माझी कन्या भाग्यश्री अनुदान, दिव्यांग व्हीलचेअर, पोल्ट्री शेड अनुदान, मका वैरण बियाणे वाटप, किराणा दुकानासाठी अर्थसहाय्य अशा विविध योजनांचे लाभ लाभार्थ्यांना देण्यात आले. या महामेळाव्याच्या निमित्ताने महसूल, जिल्हा परिषद, महिला व बालविकास, आदिवासी विकास प्रकल्प, कामगार विभाग, आरोग्य विभाग, पोलीस विभाग, जिल्हा पुरवठा विभाग, कृषी विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, राज्य आपत्ती प्रतिसाद दल, सामाजिक न्याय अशा विविध शासकीय विभागांच्या योजनांबाबत माहिती प्रदर्शित करणारे स्टॉल्स उभारण्यात आले होते. या स्टॉल्सना मान्यवरांनी तसेच लाभार्थ्यांनीही भेट देऊन उत्तम प्रतिसाद दिला. प्रारंभी मान्यवरांनी विविध विभागांच्या स्टॉल्सला भेट देऊन पाहणी केली. या महामेळाव्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.